हां, चला.
नमस्कार, माझे नाव आदित्य अशोक वाघ. मी आता सातवीत शिकत आहे. माझ्या शाळेत नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अलगाव बुद्रुक. अ, आमच्या अ, प्रयोगाचे नाव आहे पाण्याचे हिटर.
बर.
यासाठी लागणारे साहित्य गट्टू,
हां, सांगा ना, हातात असं दाखवा ना ते. गट्टू म्हणजे काय? हा बॅटरी आहे की नाही?
बॅटरी.
किती वोल्टची?
हां.
नऊ.
हां.
नऊ.
हां.
यासाठी दोन पेन्सिल लागल्या,
बरं.
हां.
एक पेन, ग्लास.
हां.
बरं, दोन पेन्सिल का?
हां.
काऊन बरं पेन्सिलच काऊन घेतल्या, पेन काऊन नाही घेतलं?
हां, नाही, पेन्सिलमध्ये काय आहे त्याच्यात सांगा.
त्याच्यामध्ये
हां, कार्बन आहे.
कार्बन असल्यामुळे उष्णता निर्माण.
हां हां, तर ते करून दाखवा. चला, सुरुवात कशी केली पहिल्यांदा सांगा.
शिष्य असते त्याच्यामध्ये है ना?
काय काय घेतलं पहिल्यांदा?
लावलं.
हां, पहिले कनेक्शन जोडून घेतलं का?
हम्म.
पाणी गरम.
निघताय का बुडबुडे?
हां, कसं आहे, कधी होईल गरम?
थोडा वेळ लागेल.
वेळ आहे. बरं.
येत आहे का बुडबुडे? येतात का? हां, येत आहेत, येत आहेत सर.
येते येते.
हां, बरं, चालेल.
छान.
आता शिवराज तुझा कोणता आहे? मग याच्यातून काय लक्षात आलं तर तुम्ही म्हणजे पेन्सिलीमधल्या असल्या कार्बनच्या साहाय्यानं एक छोटेखानी उष्णता तयार झाली आणि एक छोटेखानी हीटर तयार झाला आहे की नाही पाण्याचं?
हम्म.
बरं, अजून कोणाचा प्रयोग आहे आता? शिवराजचा आहे का?
शिवराचा एक शुभम.
हां, शिवराज. बरं, शुभमचा. हां, शुभम सांग, प्रयोगाचं नाव सांग आधी पहिले.
माझे प्रयोगाचे नाव आम्लधर्मी पदार्थ ओळखणे.
बरं, याच्यासाठीचं साहित्य सांग.
याच्यासाठी पावडरचा डब्बा, साबण,
हां, अजून? आणि बरं, मग आता कृती करून दाखव, कसं काय करणार ते सांग.
प्लेट, पाणी.
हां.
हम्म.
बसून कसं
व्यवस्थित.
हं. पहिल्यांदा तुम्ही प्लेटमध्ये काय घेतलं आहे?
पाणी, पावडर.
पाणी. बरं, त्याच्यात काय टाकलं आता? पावडर. कोणती प प्रकारची पावडर चालती? म्हणजे ही हीच पाहिजे असं काही नाही ना?
कोणती
कुठला?
पॉन्ड्सच पाहिजे असं काही नाही ना? कोणती चालती ना?
हो.
बरं, आता काय करणार आहे तुम्ही आता?
आधी हात लावल्यावर काही होत नाही.
काही होत नाही म्हणजे काय नेमकं काय?
सरकत नाही.
बर.
कण ते सरकत नाही बाजू.
बरं, सरकत नाही. बरं बरं बरं. आणि आता काय काय करणार आहे तुम्ही आता?
साबणने बोट लावल्यावर ते सरकत.
हां हां, म्हणजे जे पदार्थाचे कण आहेत ते त्यांची.
हम्म, म्हणजे ते त्याची जागा सोडतं, जे त्याचा कण आहे त्याचा सरफेस एरिया, म्हणजे तो सोडतो सरफेस आहे ना.
बरं बरं बरं. छान छान.
छान.